सार्वजनिक श्री हनुमान मंदिर ट्रस्ट श्रीरामनवमी व श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त सुवर्ण महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज श्रीमद ज्ञानेश्वरी पारायण. प्रकाश भुवन, हरियाली विलेज, विक्रोळी पूर्व, मुंबई येथील श्री हनुमान मंदिराची स्थापना 1954 साली झाली. मंदिर तेव्हा छोट्या आकारात उभे होते आणि पाहता पाहता मंदिर भव्य स्वरूपात आपल्या सर्वांच्या सहकार्याने डामडौलाने केव्हा उभे राहिले हे कळले सुद्धा नाही. मंदिरातील हनुमंतराय हे इच्छापूर्ती हनुमंतराय म्हणून ओळखले जातात. अनेक भाविक भक्तांनी आर्तभावाने केलेली आजवे तसेच संसारिक अडचणीच्या वेळी आर्तभावाने मारलेल्या हाकेला धावून जाणारे श्री हनुमंतराय आपणा सर्वांना ठाऊक आहेत. श्री हनुमंतरायाच्या जन्मोत्सव व श्री रामनवमी निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात 1975 साली झाली आणि गेली 49 वर्षे दरवर्षी हा अखंड हरिनाम सप्ताह मंदिरात साजरा होत असतो. हे वर्ष सप्ताहाचे 50वे वर्ष म्हणजेच सुवर्ण महोत्सवी वर्ष असल्याने या सप्ताहास विशेष महत्त्व आहे. यंदा हा सप्ताह शनिवार दिनांक 5/4/2025 ते रविवार दिनांक 13/4/2025 पर्यंत मंदिरात साजरा होणार आहे. या सप्ताहादरम्यान कीर्तन नामजपाद्वारे ज्ञानाची अमृतगंगा सतत वाहणार आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांच्या मुखारविंदातून व ओझरत्या शैलीतून ही ज्ञानगंगा या मंदिरात प्रकट होणार आहे. तरी या ज्ञानगंगेत आपण व आपला परिवार, आप्तेष्ट, मित्रमंडळी यांनी सामील होऊन आपल्या आध्यात्मिक उत्कर्षासह व्यक्तिगत सुख समाधान प्राप्त करावे असे निमंत्रण सदर मंडळांनी स्थानिक रहिवाशांना पाठवले आहे.